दर्यापूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या येवदा ग्रामपंचायतीमध्ये 11 नोव्हेंबर 2021 ची तहकूब ग्रामसभा शुक्रवारी 25 मार्च रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास आयोजित करण्यात आली होती. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच प्रतिभा माकोडे, ग्रामसेवक निरंजन गायगोले, ग्रामपंचायत सदस्य व नागरिक उपस्थित होते. या सभेत वडनेर गंगाई व येवदा सर्कल परिसरात ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर दर 2 दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येत आहे. अनेक ठिकाणी नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. पाण्याकरिता नागरिकांचे होणारे हाल लक्षात घेता प्रशासनाने यावर तोडगा काढण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ता नकुल सोनटक्के यांनी या सभेत केली आहे. शहानूर धरणात पाण्याचा मुबलक साठा असतानाही तालुक्यातून केवळ या 2 सर्कलमध्ये पाणी कपात कशासाठी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. परंतु पुढील प्रश्नांना बगल देण्याकरिता सुनियोजितपणे सभेत काही असामाजिक तत्वाद्वारे गदारोळ करून प्रश्न उपस्थित करणाऱ्या लोकांनी सामाजिक कार्यकर्ता नकुल सोनटक्के यांना शिवीगाळ करून तू कोण प्रश्न विचारणारा असे म्हणत नकुल यांना सभागृहातून बाहेर खेचून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. उपस्थित काही नागरिकांनी प्रसंगावधान राखून सोनटक्के यांना वाचविण्याचा प्रयत्न केला. यामुळे पुढील अनर्थ टळला. या प्रकरणी रात्री उशिरा येवदा पोलिसात नकुल सोनटक्के यांनी विलास मोहोड, रामेश्वर इंगळे, गोलू इंगळे, सचिन मोहोड यांच्या विरोधात तक्रार दिली. त्यानुसार येवदा पोलिसांनी भादवी 352, 323, 504, 506, 34 अ नुसार गुन्हा दाखल केला आहे. Vidarbha news bureau, Amravati.